दिंडी आली का आम्हाला एकच आठवण या ठिकाणी येते, ती म्हणजे हरिभक्त परायण प्रकाश महाराज पवार यांची. आपण सगळेजण उपस्थित झालात, सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. पदयात्रा.
भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. देवता संत की जय. महादेव.
शांती केली एका जनार्दनी. बाबा बाबा.
विंचू चावला,
विंचू चावला, विंचू चावला,
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
बाबा बाबा. देवा रे देवा, कोणाला सांगू? मार्गे सारा सतगुण लावांगरा इंगळे उतरे जरा जरा. बाबा बाबा. देवा रे देवा, काय मी करू? विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
फोटो पुरतं बसू नको. किती चपात्या बनवायच्यात? किती बनवायच्यात? किती लोक आहे जेवायला? कुठली आहे दिंडी? संगमनेरची आहे काय?